जय भीम. आज आपण फाल्गुन पौर्णिमा धम्मदेसना यासाठी आज इथे उपस्थित आहोत. सदैव आपण जेव्हा बुद्धविहारामध्ये येतो, एक पवित्रता आपल्यामध्ये असते आणि आपोआप येते. जसं उपगुप्त महास्थवीरनी आता सांगितलं की एक तरल जे येतात जेव्हा आपण बुद्धांचं नाव देखील घेतो, तर ती जी भूमी पावन होते, तर या पावन भूमीमध्ये आज आपण इथं आलेलो आहोत. तर एक अतिशय प्रसन्न असं वातावरण वाटतंय. विशेष करून सर्व माझे जे समाजातले उपासक उपासिका आहेत, जेव्हा पवित्र असे पांढरे शुभ्र वस्त्र घालून बुद्धविहारामध्ये येतात आणि जेव्हा एक पवित्र भावना घेऊन येतात, या भूमीवर येतात, तेव्हा तो जो आनंद असतो, मला वाटतो तोच कुठं अपेक्षित आपल्याला आंबेडकरांना आपल्या समाजाकडनं अपेक्षा होती. आता या आजच्या या महत्त्वाच्या धम्मदेसना कार्यक्रमासाठी माननीय डॉक्टर समाधान पाटील, उपविभागीय पोलीस अधीक्षक पूर्णा हे देखील उपस्थित होते. माननीय विशाल जाधव, माननीय विलास दोबाडे हे देखील या कार्यक्रमास उपस्थित होते. तर त्यांचा देखील मी त्यांना देखील धन्यवाद देते की ते आपल्याला वेळात वेळ काढून इथे आलेले आहेत, कारण होळीचे दिवस असल्यामुळे त्यांना किती काम असेल ते आपल्याला माहीतच आहे. मला जसं त्यांनी उपगुप्त महाथेरोंनी मगाशी सांगितलं की मीच सांगेल की माझा आचार्य पदवी म्हणजेच PhD कशामध्ये आहे, तर मी आपल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. मी एकच अशी एकमेव व्यक्ती आहे या विद्यापीठामध्ये, किंवा म्हणायला हरकत नाही की 4 विद्यापीठांमध्ये ज्याचं direct selection as a associate professor झालेलं आहे. आणि कारण स्टेप बाय स्टेप असतात त्या आणि ते आपल्याला कराव्या लागतात, पुढं पुढं जावं लागतं. आणि ही कृपा महत्त्वाची जी आहे ती आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज आपण हा दिवस पाहतो. आणि जी अपेक्षित आहे आपला समाज तो हा आहे की रविवारी इथे यावं, शुभ्र वस्त्रांमध्ये यावं आणि नतमस्तक व्हावं बोधिचार्य बुद्ध सत्व जे आहे तर त्यांच्यासमोर, आणि जेणेकरून आपल्या समाजामध्ये आत्ता जेव्हा आपल्या जाधव पाटील साहेबांना उपगुप्तांनी अभिमानाने सांगितलं की आमच्या इथे असा काहीही गैरप्रकार होत नाही, होळीच्या दिवशी कोणी रंगाचा खेळत नाही किंवा तिथं कुठला पुढचा पण त्यांनी काही सांगितलं की ही गोष्ट होत नाही, ही चांगली शाळा. आणि आपण जेव्हा शिक्षण घेतो आणि हिवाळे साहेबांनी आता सांगितलं की सत्कारास उत्तर द्या, मी उत्तर काय देऊ, खूप लहान आहे आपल्यासमोर, परंतु जेव्हा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की पे बॅक टू सोसायटी, हे जे पे बॅक टू सोसायटी आहे म्हणजे तुम्हाला तुमच्यामध्ये जे काही तयार झालेलं आहे आणि तुम्ही जे तयार करून घेतलेलं आहे स्वतःला शिक्षणामुळे, स्वतःमध्ये जे सक्षमीकरण आलेलं आहे, विशेष करून महिलांनी, तर महिलांचं एक महत्त्वाचं कार्य हे आहे की महिला आपल्या कुटुंबाला मोठं करत असते, कुटुंबाला संस्कारित करत असते. घर खूप आरशीजी आहे, महाल आहे, परंतु जिथे स्त्रीचं वास्तव्य नाही ते घराला घरपण येत नाही. म्हणून एक स्त्री म्हणून इथं सत्काराला उत्तर तर काय देऊ, कारण जिथं माझं आस्था आहे, जिथं माझे श्रद्धास्थान आहे, तिथून जर माझा एखादा हे कौतुक होत असेल, याच्यापेक्षा मोठं मला काहीच नाही. आणि त्यामुळे अभिमानाने ऊर भरतोय की आपण ज्यांना लहानपणापासून एका छोट्या खोलीमध्ये पाहिलेलं होतं, त्यांच्या कर्तृत्वामुळे, त्यांच्या जबाबदारीच्या जाणीवेमुळं आणि पे बॅक टू सोसायटी जे आहे की मी बोधाचार्य झालेलो आहे आणि मला समाजाला काहीतरी द्यायचं आहे, या उद्देशाने एवढा मोठा आज त्यांनी हा जो पूर्ण जो आहे तो पूर्ण पावन करून टाकलेला आहे. तर लहानपणापासून माझ्या कुटुंबाच्या मार्फत मी इथं येते आणि हे ऐश्वर जे आहे बुद्धांचं ऐश्वर आहे, ज्ञानाचं ऐश्वर आहे. आणि जे मी सांगत होते की पे बॅक टू सोसायटी, आपल्याला आपल्या समाजाला काहीतरी वापस द्यायचं आहे. मी गाडीत फिरतो, मी मोठा बिल्डिंग बांधली आहे आणि माझे मुलं डॉक्टर इंजिनियर झाले, that's it, याच्या पुढं काय. पण त्याचबरोबर माझ्या समाजासाठी मी काय केलं, मी काय करत आहे आणि मी काय करणार, हे आपल्याला उद्देशिका, जसं माझ्या मुलांनी आत्ता भारताची उद्देशिका सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता हे आहे, करुणा, प्रेम. याचबरोबर मला आपल्याला एक जबाबदार नागरिक म्हणून समाजातल्या प्रत्येक घटकाला हे लक्षात ठेवायचं आहे की माझ्या समाजाशी माझी नाळ बांधली पाहिजे. आपल्याला प्रॉब्लेम काय आहे की राजकारण जेव्हा आपण महाराष्ट्राचं बघतो तर तेव्हा आपल्याला लक्षात येतं की एकात एक नाही आणि पुढं पुढं तुम्हाला जे माहीत आहे, ठीक आहे. आणि त्यातली त्यात महाराष्ट्राचं राजकारण आणि विशेष करून आपल्या समाजाचं राजकारण, आपल्या समाजाचे पुढारी खूप हुशार आहे, कमी कुठंच नाही आहे, पण आंबेडकरांनी जे सांगितलेलं मूल तत्व आहे ते कुठंतरी आम्ही विसरतोय. आणि ते होतं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलेलो आहोत, सगळ्यांनी वेगवेगळ्या डिग्री घेतलेल्या. माझा आज सत्कारच झाला कारण मी डॉक्टर झालेली आहे, PhD मानव विकास व कौटुंबिक अभ्यास या विषयात केलेली आहे. पण त्यापुढे आपल्याला शिका आणि नंतर संघटित व्हायचं आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं किंवा देशातलं बघितलं, राजकारण देखील बघितलं, दुसरं समाजकारण देखील बघितलं, तर तिथं कुठंतरी आम्ही कमी पडतोय. थोडं आपण मोठं झालं की मी मोठा तू मोठा याच्यामध्येच लागलेलो आहोत. तर एक मी समाजामध्ये आपल्या बघत असते किंवा माझ्या कुटुंबामध्ये पहिलं होतं की एकमेकांना खूप सन्मान देणे, रिस्पेक्ट देणे. आपले आहेत का? हा आपलेच आहेत बरं, ते नवीन आलेले. हा जो आपलेपणा आहे ना, तो कुठंतरी आपण आपल्या एसीच्या गाडीमध्ये, एसीच्या बंगल्यामध्ये कुठंतरी विसरून चाललेलो आहोत असं मला खात्रीनिशी मी सांगते, वाटत नाही आहे. कारण जे मोठे झालेले आहेत ते समाजाला कुठंतरी दूर होताना दिसत आहे. जयंतीमध्ये नुसता डान्स केला म्हणजे समाजात एकत्र आलं असं नाही, तर आम्हाला एक क्वालिटी जी पाहिजे, गुणवत्ता जी पाहिजे, ती गुणवत्ता आपल्याला समाजामध्ये आणायची आहे. कारण माझ्याकडे माझ्या भीमाने दिलेला बोधिसत्वांचा बौद्धत्व जे असलेला बुद्ध धर्म दिलेला आहे, शास्त्रशुद्ध धम्म दिलेला आहे. तो शास्त्रशुद्ध धम्म खूप अंगावर शहारे येत होते जेव्हा तुम्ही आत्ता ज्या गाथा म्हणत होता तेव्हा. त्या ज्या गाथा आहेत त्याच्यामध्ये कुठंही अंधश्रद्धा नाहीये, कुठंही खोकलेपणा नाहीये, कुठंही अति काय म्हणायचं त्याला, जिथे की तुम्ही आम्हालाच द्या, दानपेटीमध्ये फक्त द्या, नारळ फोडा, बकरं करा, हे करा, ते करा, कुठंही नाहीये. स्वच्छ परिसर. मग ह्या अशा परिस्थितीमध्ये आम्ही एकत्र येणं काळाची गरज आहे. एका एका गल्लीमध्ये वेगवेगळी जयंती साजरी होऊ नये असं माझं मत आहे. एकच जयंती साजरी करा, एकत्र करा. आणि जिथे आंबेडकरांनी दिलेला हा महत्त्वाचा जो धर्म आहे, जिथं त्यांनी जो मार्ग सांगितलेला आहे त्याच्यावर आपल्याला चालायचं. एवढं सरळ सोपं सोपं उदाहरण, सरळ सोपं जगणं आहे की मला एवढा छान विज्ञानाचा धर्म दिलेला आहे, धम्म दिलेला आहे आणि तो मला पाळायचा आहे. पंचशील अवलंबायचे. पंचशील तुम्हाला सांगायची गरज नाही, माझ्यापेक्षा इथे असल्यामुळे तुम्हाला जास्त तो धम्मदेसना माहीत आहे, ती गरज नाही. परंतु आम्हाला एकत्र येणं काळाची गरज आहे.
कुठंतरी कुजबूज होते की संविधान बदलायचं चाललंय आणि हो सुरू आहे. एक एक कलम न सांगता विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, तिथं कुठंतरी बदल होतोय आणि हळूच एक एक राईट जो दिलेला आहे आपल्याला, जो हक्क दिलेला आहे, कुठंतरी काढण्याचा प्रयत्न केला जातोय, किंबहुना तो काढल्या जात आहे. इथे आपल्याला तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नॉलेज, ज्ञान घेणं, पेपर वाचणं, मीडिया, व्हॉट्सअपवर असे टिकटॉकचे रील हे ते नाही बघायचे आपल्याला. आपल्याला व्हॉट्सअप जरी असेल तर एकमेकांना चांगले मेसेज द्यायचे, ज्याच्यामध्ये आपल्या धम्माचा उद्धार होईल. आम्हाला ज्या बापानी आम्हाला जो धम्म दिलेला आहे त्या बापाचं स्वप्न साकार करायचं आहे. त्यांनी कुठलंही कार्य कमी ठेवलेलं नाहीये. आपण खूपदा म्हणतो की बाबासाहेबांचं अधुरं स्वप्न करायचंय, काहीच ठेवलं नाही त्या माणसाने. प्रत्येक क्षणी तुम्ही विचार करा, जेव्हा अभ्यास करा, मला वाटतं की त्यांनी अभ्यास करावा जे म्हणतात त्यांचं अधुरं कार्य काही ठेवलेलं नाहीये, सगळं दिलंय, फक्त आम्हाला ते पुढं आणायचंय, आपल्या कर्तृत्वावर पुढं आणायचंय, आपल्या संघटनेने पुढं आणायचंय, आपल्या ज्ञानाने आपल्याला एकत्र येऊन आपल्याला पुढं आणायचंय. जेव्हा आपण एकत्र, आज बघा बरं, आपण जेव्हा एकत्र आहेत कुठं ना कुठं आपला असा आत्मविश्वास वाढतो. वाढलाय का नाही? एकत्र असल्यावर तो आत्मविश्वास वाढणं आणि एकत्रीकरण येणं हेच संघटित होण्याचं लक्षण आहे. जेव्हा संघटना असते तेव्हा संघटनेला बाप पण झुकतो. जरांगे पाटलाचं उदाहरण आहे. जरांगे पाटील आज आरक्षणासाठी ओरडत आहेत आणि त्यांच्या मागे सर्व समाज आलेला आहे. ते संघटन आम्हाला अपेक्षित आहे. मी या या गटाचा, मी त्या त्या गटाचा, मी याचा अधिकारी, मी त्याचा पुढारी, यात आम्हाला जायचं नाहीये. मोठ्या मोठे जे आहेत आमच्यात सगळे मोठे आहेत, कुठं कमी नाही. जेव्हा इथं आपण बघतो बंदीजी म्हणतात पैसा कमी नाही माझ्या समाजाला, आज मागितलं की मागायची पण गरज नाही, आपोआप येतो. त्याचबरोबर आम्हाला संघटन करायचंय, कारण मी जेव्हा आपण वरती वरती जातो, जेव्हा मोठ्या पोस्टवर जातो, हे माझे अनुभव आहेत. तुम्हाला सांगते, इन सर्व्हिस सत्कार करण्याचा उद्देश पण सांगते. मी 2000मध्येच जॉईन झालेली आहे. त्याच्यानंतर मी इथं तुम्हाला मगाशीच सांगितलं की डायरेक्टली सिलेक्टेड सहयोगी प्राध्यापक आहे आणि त्याच्यानंतर PhD आवश्यक आहे प्रोफेसरच्या प्रमोशनसाठी.
एकच माणूस कुलसचिव म्हणून डॉक्टर गजेंद्र लोंढे चेअरवर बसले आणि त्यांनी जे ना हरकत प्रमाणपत्र असतं ते माझं काढलं. कुणाला वाटलं नाही, अख्खा विद्यापीठ एकीकडं होतं आणि आम्ही दोघं एकीकडं होतो की नाही यांना उद्याचं नाही. अरे कॉलेज कोण सांभाळल? 1000 जण PhD झाले इन सर्व्हिसमध्ये, पण तिथं त्रास नाही झाला. कारण जितक्या जास्त आपण पोस्टवर वर वर जातो तेवढा आपल्याला अन्याय आत्ता देखील सहन करावा लागतो. तिथं आम्हाला तेव्हा आंबेडकर आठवतात, त्यांनी दिलेला संविधान आठवतं, त्यांनी दिलेला आपला आत्मबळ जो आहे तो आठवतो. आणि ते आत्मबळ फक्त ज्ञानावर आपल्याला पुस्तकं वाचल्याशिवाय येणार नाही. हातामध्ये जसा पेन असतो, तलवार असते लढण्यासाठी, तसा पेन होता आणि ते लढत भांडण करत स्पष्टता देत मला शेवटी PhDला इन सर्व्हिसमध्ये जावं लागलं. शेवटीपर्यंत जाऊपर्यंत मला रिलिव्हिंग लेटर भेटत नव्हतं. व्हाईस चान्सलरला माझ्या कॉलेजमध्ये यावं लागलं, महिलांना तिथल्या सांगावं लागलं की बायानो नेमकं ही एवढी महत्त्वाची आहे का की ती गेले आणि तुमचं कॉलेज बंद पडेल. तेव्हा त्यांनी आल्यावर विचारलं की तुमच्याकडे काय चार्जेस आहे. जेव्हा उठून सांगितले 35 चार्जेस माझ्याकडे होते, ते म्हणे मग दुसरे काय नुसतेच बसतात का काय. म्हणजे ही ॲटिट्यूड आहे, आपल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन आहे. असोसिएट होते काय, सगळं देऊन टाका. Right to information Neeta Gaikwad, महिला लैंगिक छळ सचिव Neeta Gaikwad, ragging anti ragging committee chairman Neeta Gaikwad. म्हणजे जिथं प्रॉब्लेम आहे, Varsha girls hostel warden Neeta Gaikwad. म्हणजे ज्या ज्या प्रकारे आपल्याला त्रास देता येईल त्या त्या पद्धतीने. हां, मग आता असोसिएट आहे ना, कलेक्टर एवढा पगार, कलेक्टरचं बेसिक आणि असोसिएटचं सेम आहे, मग काय असंच बसवायचं का? आणि काही नाही, ओ रिझर्वेशनही झाली आहे का, देऊ द्या ना. इथं जर असेल आपल्या बापाच्या बापाला घाबरत नाही, कारण आपल्या बापाने आपल्याला संविधान दिलेलं आहे. द्या द्या म्हणे, काही प्रॉब्लेम होत नाही, घेऊन टाकलं. त्यांना नंतर टेन्शन आलं की ही एकदा तरी भांडेल की मला ही ऑर्डर नको म्हणून. शेवटी ऑर्डर देणं संपलं तरी देखील मी ओके नो प्रॉब्लेम द्या. आणि त्या संधीचं सोनं करायचं असतं आपल्याला. ज्या दिवशी म्हणजे माझी जॉईन होण्याच्या आधीच माझी वर्षा हॉस्टेलची वॉर्डनची ऑर्डर पण निघाली होती, देखेंगे ना अभी कैसा लेती है. अरे ज्ञान आहे, ज्ञानाने वरती आलं, कुणाला पैसे देऊन आलेले डायरेक्टली सिलेक्टेड असोसिएट नाही आहे.
आणि जानेवारीमध्ये जॉईन झाले आणि 14 एप्रिल आली होती. 13 एप्रिलला 18 तास अभियान घेतला आणि तिथून आंबेडकर जयंती आमच्या कॅम्पसमध्ये मुलींच्या वसतिगृहामध्ये सुरू केली आणि मी एकाने केल्यामुळे उरलेल्या 4 वसतिगृहाच्या अधिष्ठिकांना ज्या काही असतात अधीक्षक त्यांना देखील 18 तास अभियान घ्यावं लागलं आणि ते सुरू केलं. ज्यांनी ऑर्डर दिली होती त्यांना वाटलं अरे उगाच दिली आपण ऑर्डर, हे काय आता आंबेडकरांचा फोटो लावला, गौतम बुद्धाची वंदना घेतली आणि या परिसरामध्ये जे झालं नाही ते घडलं. महत्त्वाचं असं झालं, जेव्हा मला आता 2018ला उदयपूरला पाठवलं गेलं, मी नव्हते तेव्हा दुसऱ्याला चार्ज दिला, पण आता ती प्रथा पडली, ती बंद करता येत नाही म्हणून माझ्या ॲब्सेन्सीमध्ये देखील 18 तास अभियान कार्यक्रम हा पूर्ण 5ही वसतिगृहामध्ये करावा लागला आणि तिथं आंबेडकर जयंती अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी करावी लागली, मनात नसेल तरीही. फक्त इथं मला एकच सांगायचं, विशेष करून ज्या मुली आहेत, यंग गर्ल्स आहेत, त्यांना सांगायचं की शिक्षण हे क्वालिटीचं घ्यायचं. त्यांचे दुसऱ्यांचे कॉलेजेस चालवण्यासाठी आम्हाला कॉपी करून डिग्री घ्यायची नाही आहे. It will be one paper only. आम्हाला पेपर घ्यायचं नाही, बुद्धिमत्ता पाहिजे. बुद्धिमत्तेवरच आम्ही जिंकणार आहोत, बाकी काहीही नाही. कारण त्यांच्याकडे मालमत्ता आहे, आमच्याकडे फक्त बुद्धिमत्ता आहे. मालमत्ता आणि बुद्धिमत्तेमध्ये तोच फरक असतो. ज्याच्याकडे बुद्धिमत्ता असते ते मालमत्ता त्यांची झुकत असते आणि ती आपल्याला झुकवायची आहे. त्याच्यामुळे तिथे त्रास झाला. तिकडे जेव्हा उदयपूरला गेले तर राजस्थान आपल्याला माहिती आहे, आपल्या भारतातलंच आहे, तिथं खूप कास्टिझम आहे. इकडनं फोन गेले, वो कैटेगरी की है और उसको जल्दी वो PhD मत करो, नहीं तो डीन आके हमारे सर पे बैठेंगे. तिथं त्रास झाला. पण जर क्वालिटी असेल, गुणवत्ता असेल तर कुठंही हरू शकत नाही. शेवटी मला माझं चेक करण्यासाठी, माझ्या गाईडला चेक करण्यासाठी मला दिल्लीला DDG ICAR, Indian Council of Agriculture, म्हणजे भारतीय कृषी अनुसंधानचे मेन जे डायरेक्टर आहेत त्यांना फोन करून सांगावं लागले की सर मी इथं आलेली आहे, इन सर्व्हिस कॅन्डिडेट आहे, माझा PhDचा 2 वर्षापासून ऑनलाईन पाठवलेला आहे, चेक होत नाही, please look into this matter. त्यांचा फोन व्हाईस चान्सलरला आला, व्हाईस चान्सलर फोन डीनला आला आणि डीननी माझ्या गाईडला केला आणि त्याच्यानंतर कुठं तिथे हातात येईल. म्हणजे आम्हाला संघर्ष हा टळलेला नाही आहे. It is the soft copy. आजकाल आपल्याला अँड्रॉइड फोन माहीत आहे, पहिले हार्ड कॉपी होते, तुम्ही इथं पाणी प्यायचं नाही, तुम्ही इथं यायचं नाही, this is hard copy. दिसत होतं लोकांना की अन्याय होतो या समाजावर. आता हार्ड कॉपी आहे. असोसिएट होती का 35 चार्जेस.
पण आपल्याला हरवून चालणार नाही. बापाने तर आपल्या एकट्यानेच केले, आपल्याकडं तर समाज आहे, आपल्याकडं असं मनोबळ आहे, आपल्याकडं असं गुरुवर्य आहेत, आपल्याकडं असंच आशीर्वाद देणारे मोठे लोक आपल्यासोबत आहेत. त्यांना तर तेव्हा कुणीच नव्हतं, एकटे होते. मग घाबरायचं नाही. पण त्याच्यासाठी न घाबरण्यासाठी एकच आहे की तुम्हाला अभ्यास करावा लागेल. वाचाल तर वाचाल, पुस्तकं वाचावेच लागतील, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण कुठं अडकवायचं, मोठा अधिकारी झाला आपला की कुठं अडकवायचं हे फार महत्त्वाचं चाललेलं आहे. मुंबई असू द्या, पुणे असू द्या, दुबई असू द्या, कुठेही असू द्या, हा त्रास आहे. पण त्या त्रासाला घाबरणारं रक्त आपलं नसायला पाहिजे. आणि नाहीच आहे, नाहीच आहे. कारण एकालाच हक्क दिला होता, एकालाच शिक्षण घेतलं तर त्यांनी भारताचं संविधान लिहून दाखवलेलं आहे. आपण तर एवढ्या जणांनी शिक्षण घेतलेलं आहे, फक्त ते भारताचं संविधान आपल्याला चालवून दाखवायचं आहे व्यवस्थित. तुम्ही जर हांजी हांजी करत असाल, मोठे होत असाल, तिथं तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. परंतु जो अभिमान, ताठ माना, जो बाणा जो पाहिजे आंबेडकरांनी दिलेला, तो राहणार नाही, खाली मान घालून जावं लागेल. आणि जर तुम्ही संविधानावर चाललात, आंबेडकरांनी दिलेल्या घटनेवर चाललेला असाल तर तुम्हाला क्षणोक्षणी त्रास होणार आहे. परंतु तो त्रास सहन करून तुम्हाला त्याच्यावर सोल्युशन काढून पुढे जायचं आहे, तेव्हा तुम्ही ताठ मानेने चालणार आहे. आणि आज एक मी माझ्या विद्यापीठामध्ये एक महिला म्हणून जेव्हा ताठ मानेने with character, with self confidence आणि आत्मविश्वास, सेल्फ रिस्पेक्ट, जे स्वतःच्या विषयीचा रिस्पेक्ट आहे तो घेऊन चालतो, तेव्हा मला बघणाऱ्या आपल्या ज्या समाजातल्या मुली आहेत, ज्या विद्यार्थिनी आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांना देखील अभिमान वाटतो आणि मनोबळ येतं. ते मनोबळ आपल्याला एकमेकांना द्यायचं आहे. सध्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे, आम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे. झोपून चालणार नाही, व्हॉट्सअप घेऊन चालणार नाही आहे, तर आम्हाला एकत्र येऊन डोक्याचा वापर करणं गरजेचं आहे. सत्काराला उत्तर द्यायला मी खूप लहान आहे. हा माझा, मी काय म्हटलं की खूप जणांनी माझा सत्कार केला, त्यांना पण त्यांचा तर नक्कीच मान आहे मला आंबेडकरवादी मिशनपासनं सगळ्यांनी, परंतु ज्यांच्यावर आपली श्रद्धा असते, आस्था असते, तिथं आपलं कुठंतरी कौतुक झालं तर तो दिवस फार मोठा मौल्यवान असतो, सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा असतो. आणि त्यामुळे आज मी भाग्यवान वाटते माझी स्वतःला आणि पुण्यवान वाटते की आज उपगुप्त महाथेरो यांनी मला तेवढं मोठेपणा दिला आणि आपल्या सगळ्यांच्या हस्ते महिला भगिनी ज्या आहेत इथल्या महिला मंडळाच्या मार्फत विशेष करून हिवाळे सरांच्या फॅमिलीने देखील माझा सत्कार केला. आपण सर्वांनी माझं कौतुक केलं. हे जे बळ आहे मला पुढं आणखीन मला खूप काही स्वप्न आहेत, मी प्लॅनिंग केलेलं आहे की आपल्या समाजासाठी आपल्याला काय काय करायचं आहे आणि हे बळ आपण मला आज त्या निमित्ताने दिलेलं आहे. त्याबद्दल मी माझ्या गायकवाड फॅमिलीच्या वतीने अतिशय ऋणी आहे. सदैव आपल्या समाजाची ऋणी असणार आहे, कारण समाज आपल्यासोबत असेल तरच आपण पुढे जाऊ शकतो. या वास्तूची ऋणी आहे उपगुप्त महाथेरो, त्याचबरोबर भदंत, सर्व भदंत मंडळ आणि पूर्ण आपले समाज यांची देखील ऋणी आहे. आपलं सहकार्य, आपलं आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो हीच भगवंताचरणी विनंती करते आणि आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. जय भीम.